नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 30 नंबरचं सेशन कसं सॉल्व करा ते समजून घेणार आहोत. मी डायरेक्ट सेलपाथ लर्निंगला जातोय, स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, MS Excel grocery लिस्टमध्ये टेम्पलेट उघडण्यासाठी स्टेपचा योग्य सेट आपल्याला ओळखायचा आहे. 1 नंबरचा पर्याय मी डायरेक्ट क्लिक करतोय. नंबर 2, तुमच्या मित्राला जाणून घ्यायचे आहे की MS एक्सेलमध्ये डॉलरचे चिन्ह भारतीय चलनात बदलण्यासाठी त्यांनी कोणते चिन्ह वापरावे ते योग्य असणार. पहिल्या नंबरचं चिन्ह हे रुपीचं चिन्ह आहे, म्हणून ते ऑप्शन आपल्याला निवडायचा होता. MS एक्सेलमध्ये करन्सी बदलण्यासाठी तुम्ही खालील कोणता मार्ग किंवा पर्याय त्या ठिकाणी निवडणार? तर अकाउंटिंग नंबर ऑफ फॉर्मॅट निवडल्याच्या नंतर तुम्हाला करन्सी त्या ठिकाणी चेंज करता येईल. MS एक्सेलच्या सेलमधील टेक्स्ट एम्बोल्ड करण्यासाठी कोणता पर्याय वापरला जाऊ शकतो? बोल्ड करण्यासाठीचा ऑप्शन होता तो बी. खालीलपैकी कोणती इमेज आपण आपली स्वतःची खरेदी लिस्ट तयार करण्यासाठी वापरत असलेला ग्रोसरी लिस्टचे टेम्पलेट प्रदर्शित करते ते आपल्याला ओळखायचं आहे. 1 नंबरची ती लिस्ट आहे, ती आपल्याला निवडायची, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं सेलपाथ लर्निंग आपण पूर्ण केलं आहे. नेक्स्ट आपण जातोय नॉलेज चेकला, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट खाली डॉलरचे चिन्ह भारतीय रुपयाच्या चिन्हात बदलण्यासाठी कोणता पर्याय निवडणं तुम्हाला गरजेचं वाटतो? मोर अकाउंटिंग फॉर्मॅट्स 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. किराणा मालाच्या यादीत पुढीलपैकी कोणती घटक तुम्हाला सामान्यतः आढळतात? खरेदी करायचा माल आणि मालाची किंमत हे दोन ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. काही वेळा ग्रोसरी लिस्ट टेम्पलेटमध्ये जर संबंधित सेलमध्ये तपशील भरला तर एकूण रक्कम आपोआप आल्याचे तुम्हाला आढळेल, म्हणून रकमेच्या सेलमध्ये घातलेले हे घडते, रिकामी जागा घातल्यामुळे हे घडते. तर आपल्याला फॉर्म्युला ज्यावेळेस आपण एंटर करतो त्यावेळेस तसे तुमचे डॉक्युमेंट PDF म्हणून एक्सपोर्ट करण्याकरता कोणता पर्याय तुम्ही निवडला पाहिजेत? क्रिएट PDF XPSच्या 1 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ग्रोसरी लिस्ट तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणते ॲप्लिकेशन वापरणं शक्य असते? MS Words, Google Docs आणि गुगल शीट्स असे 3 ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील सर्व भारतीय नागरिक प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी पात्र आहेत, अगदी बरोबर. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना अपघाती मृत्यू किंवा डोळे किंवा अवयव कायमचे अपंगत्व असल्यास कव्हर प्रदान करते, हे सुद्धा आन्सर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणत्या बँकेच्या वेबसाईटला भेट देऊ शकता जिथे त्याचे ऑनलाईन बँके खाते त्या ठिकाणी? अगदी बरोबर याचा आन्सर द्यायचा आहे. हा अपघात विमा रुपयाच्या रिकामी जागा प्रीमियम रकमेवर उपलब्ध आहे, प्रति 12 वर्ष नाममात्र. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेद्वारे काय कव्हर दिल्या जाते? तर 1 ते 2 लाखापर्यंत कव्हर दिले जातं. अशा पद्धतीनं नॉलेज चेक पण आपण पूर्ण केले. आता आपण जातोय गायडेड do it your सेल्फला.
Guided do it your सेल्फमध्ये थोडंसं काय करतोय आपण, पहिले 6 नंबरपासून प्रश्न घेतोय आणि त्याच्यानंतर परत 1 नंबरपासून सुरुवात करतोय, कारण ते एक्झाम एंडला थोडासा प्रॉब्लेम येतो त्यामुळं. तर आपण 6 नंबरच्या प्रश्नाला घेतले. स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे गोल सिक फंक्शनचा वापर करायचा आहे, B7 निवडून प्रारंभ करायचा आहे. आता पहिले काय करायचं आहे, B7मध्ये आपल्याला ॲटोसमला जायचं आहे, डेटाच्या फॉर्म्युलेजमध्ये यायचं आहे, ॲटोसमला क्लिक करायचं आहे, ॲव्हरेजला क्लिक करायचं आहे, इंटर बटन प्रेस करायचं आहे. त्यानंतर पुढं ॲव्हरेज सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आपल्याला, परत B7ला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर परत डेटावरती जायचं आहे, ऑटो ॲनालिसिसला क्लिक करायचं, गोल सिकला क्लिक करायचं आहे. सेट सेलमध्ये B7 type करायचं आहे, टू व्हॅल्यूमध्ये 70 इंटर करायचे आणि त्यानंतर B6 input करायचं आहे बाय चेंजिंग सेलमध्ये आणि ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याला ओके होऊ द्यायचं आहे एकदा, परत एकदा रिपीट ओके करायचं आहे. गोल सिकचा हा फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटाचे ग्रुप करण्यासाठी कॉलम ए आणि बी सिलेक्ट करायचं आहे, डेटावरती जायचं आहे, ग्रुप ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ए आणि बी सिलेक्ट करायचं आहे, डेटावरती जायचं आहे, ग्रुप करायचा आहे त्याचा आणि हे जे मायनसचं साईन आहे परत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या एक्सेल फाईलमध्ये डिपार्टमेंटनुसार दिलेल्या डेटाची सब टोटल करण्यासाठी B7 select करायचं, त्यानंतर होम टॅबवर जायचं, सॉर्ट फिल्टर वापरायचं आहे आणि ABC column select करून त्याला सब टोटल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहिले आपल्याला B1 select करायचं आहे, सॉर्टला जाऊन A to Zला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 3 कॉलम सिलेक्ट करायचे, ए आणि बी सी. डेटावरती जायचं आहे, डेटावर गेल्याच्या नंतर सब टोटलला क्लिक करायचं आहे, मग रिजनला क्लिक करून ओके बटनावरती क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटावर आधीपासून लॉक केला, सब टोटल ऑप्शन रिमूव्ह करायचं आहे. आता सब टोटल ऑप्शन जर आपल्याला रिमूव्ह करायचं असेल तर त्यासाठी सेम तीच प्रोसेसनं आपल्याला जायचं आहे. पहिलं ABC column select करायचे, त्यानंतर आपल्याला डेटावरती जायचं आहे, सब टोटलला क्लिक करायचं आहे, तर रिमूव्ह ऑल दिलेलं त्यावरती क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. 10 नंबर दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेटा ग्रुप अनग्रुप करण्यासाठी कॉलम ABC select करायचा, त्याला अनग्रुप करायचं. पहिलं ग्रुप केलं होतं, आता अनग्रुप करायचं आहे. मग परत AB column select करायचा आहे आणि याला इथं डेटावरती जायचं आहे आणि अनग्रुप या ठिकाणी निवडायचं आहे, बाजूला क्लिक करून सबमिट करायचं आहे. 1 नंबरचा प्रश्न घेतोय आपला, आता B14 sale निवडायचा आहे आणि त्याला सेल स्टाईल लागू करायची आहे. पहा बी नंबरचा कॉलम्स, हा 14 नंबरचा सेल, सेलच्या स्टाईलमध्ये जायचं आहे आणि लिंक सेलला क्लिक करायचं आहे.
नंबर 2चा प्रश्न, C10 निवडायचं आहे, त्यात हेल्पी टेक्स्ट टाईप केलेला आहे, त्याला स्टँडर्ड ब्ल्यू कलर अप्लाय करायचा. पाहिजे इथे हेल्दी शब्द दिसतोय, त्याला स्टँडर्डमध्ये ब्ल्यू कलर आपल्याला अप्लाय करायचा, हा ब्ल्यू कलर द्यायचा आहे. नेक्स्ट सबमिट करायचं आहे. त्याला दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये सेलचं रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. वरती सेल रिसिप्ट नावाचे टेक्स्ट आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची 36 एवढी साईज अप्लाय करायची. वरती टॉपला जाऊ आपण, सेल्स रिसिप्ट 36 एवढी साईज आपल्याला निवडायची आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये सेल रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करा, त्याला अलाइन लेफ्ट करायचं आहे. परत तोच शब्द आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचं अलाइनमेंट आपल्याला लेफ्ट करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करू. शेवटचा ऑप्शन आहे प्रोजेक्ट स्टेटस डिसेंबर सिलेक्ट करायचं आहे. B8मधील त्याला सेंचुरी गोटिक आणि बोल्ड करायचं आहे. B8ला जायचं आहे परत आपल्याला, इथं सेंचुरी गोटिक नावाचा एक फॉन्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. बोल्ड करून त्याला आता सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं guided do it yourself आपण पूर्ण केले. सेल्फपाथ लर्निंग सिम्युलेशनच्या क्वेश्चनला आपण जातोय आता आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. लिस्टवरती जायचं आहे आणि ग्रोसरी लिस्टवरती क्लिक करून त्याला क्रिएट बटनावर क्लिक करायचं आहे. नंबर 2, रो आणि कॉलम्स हटवायचे आपल्याला, डिलीटला जायचं आहे, डिलीट शीट रोवरती क्लिक करायचं आहे. करन्सीला क्लिक करायचं आहे आणि करन्सीवरती परत रिपीट क्लिक करायचं आहे. बोल्डवरती क्लिक करायचं आहे. PDF म्हणून त्याला एक्सपोर्ट करायचं आहे. Export, create PDF, publish. फाईलला जायचं आहे, प्रिंट बटनावरती क्लिक करायचं आहे, फाईल सेव्ह करायची, डेस्कटॉप, लिस्ट, सेव्ह. ना डेट ह्या ठिकाणी घ्यायची, डेटवरती क्लिक करायचं आहे. एंड करतोय आपण सिम्युलेशनला. सेल्फपाथ लर्निंगला आपण जातोय, सॉरी सेशन कम्प्लिशनला. स्टार्ट बटनावरती क्लिक करू. फ्लॅटबेड आणि पोर्टेबल हे दोन प्रकारचे प्रकार आहेत. याचं उत्तर आपल्याला ऑप्टिकल स्कॅनर द्यायचं आहे. वास्तवचित्र डॉक्युमेंट यांना कम्प्युटर जनरेटेड फाईल्स रूपांतरित करण्यासाठी स्कॅनरचा उपयोग केला जातो. या ठिकाणी आपल्याला उत्तर बरोबर द्यायचं आहे.
फ्लॅटबोर्ड स्कॅनरचा उपयोग करून तुम्ही प्रतिमा किंवा चित्र स्कॅन करू शकत नाही. उत्तर चूक, आपण ते करू शकतो. स्कॅनरच्या साहाय्याने तुम्ही डॉक्युमेंट प्रिंट करू शकता. हे सुद्धा आन्सर आपल्याला चुकीचं द्यायचं आहे. अशा पद्धतीनं 30 नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू 31 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.